Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. हॅलो गायज, तर आज मी उठली आहे पहाटे सहा वाजता. आत्ता वाजले सहा चाळीस आणि मा मी आवरते आहे कारण आज आहे माझं फोटोशूट. इकडे मी आयसिंग करते आहे. सो आयसिंग यासाठी करते आहे कारण आज माझ्या तोंडावरती होणार आहे मेकअप. सो
शाबाश बेटा.
खत्म, बाय बाय, टाटा.
पप्पा काय चाललंय
काय नाही, शेंगदाणे लावली बाजूला.
आज तुमच्याकडं?
उपवास आहे माझा, उपवास आहे आज.
हम्म, लय झालं तुमचं उपवास. आत्ता जेवण बसले ते आणि चपाती खाऊन बसले ते, आता उपवास आहे मी.
जेवून बसलो हे काय.
वा भारी उपवास आहे. मग बघितलं काय आमची मम्मी काय करते?
देवपूजा, देवपूजा.
देवपूजा. कोणीकडे चाललाय पाटील?
राजापूरला.
का? हं, काय र देवा, उत्तर तुमची
उत्तरची.
सांगा की चांगलं वाईस गोरं दिसायला लागाय लागलाय असं सांगा लवकर. आणि ऐन टायमाला मी केस धुतलेले आहेत माझे, कारण मला माहिती नाही. <laughs> सो मी झाली आहे रेडी आता शॉपमध्ये जाण्यासाठी. सगळं काही घेतले आणि आज एवढा लवकर निघाली आहे मी. साडेसातला शॉपला, साडेसात वाजता मी शॉपला निघाली आहे, कारण एक प्रिवेडिंगचं कस्टमर आहे, त्यांना कपडे पण द्यायचे आहेत. प्लस आज माझं फोटोशूट पण आहे. सो let's go, जाऊयात आपण शॉपवरती. अजून एकदा बोल,
काळजी घे म्हणलं, येतो नंतर.
पुढं. तर गायज आत्ता कस्टमर्स वगैरे झाले आणि आता आपली मेकअप आर्टिस्ट यायला लागली आहे. ती आली की मग मेकअप करणार. आणि अजून एक गोष्ट बोलायची आहे, ते ती आल्यावरच सांगेन मी मजा काय झाली आमची ती. Okay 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 okay. <laughs> अशा प्रकारे सक्सेसफुली आमचं फोटोशूट कॅन्सल झालं आणि पप्पांनी येताना मला वडापाव नाही सांगितला होता. सो आमच्या विट्यामधील
मम्मीचा उपवास होता, त्यामुळे मम्मीसाठी
झालेलं आहे आणि मी
फेमस वडापाव आहे तिथून घेतला
उपवासाचं खायला घेतलं.
निघाली आहे घरी.
आणि बरोबर व्हिडिओच्या टाइमला लाईट गेली.
आणि गाईज, माकड सेना आलेले आहे आपल्या घरी. मला दाखवायला आवडेल पण मीच नेहमी घाबरली त्यांना, त्यामुळे त्यांच्याकडे कॅमेरा वगैरे नको करायला. बिनकामाच्या मागं लागले तर डोक्याला ताप. आणि आणि मी पप्पांना बोलवून घेतले आता खाली, त्यांना घाबरून द्या माकडांना, कारण एकदमच त्या अंगावरती वगैरे येतात ना, त्यामुळे मला भीती वाटते. आणि दोन तीन आहेत गेटवरच बसलेत.
कुठं गेला? हे बघा, गेला गेला पप्पांना बघून. हे बघा, <laughs> पप्पांना बोलावं, पप्पा लगेच आलं खाली. सामान घेऊन चला की माझं आणलेलं सगळं एवढं पसारा. काय तर काय तर घेऊ लागा. इकडं बसलेली ती माकड्या झाडावर, इथं आमच्या कट्ट्यावर, आणि झाडाचं त्या खात होती पार.
पन्नास ग्राम जास्त.
मम्मीचं बघा इकडं काय चाललंय.
काढू दे मग.
मी पिते ज्यूस, कशाचा माहिती आहे? पालक, बीट, करेला, फॉर my healthy skin. <laughs> हे आहे रहस्य. खूप कडवट लागतं, पण खरंच हे खूप हेल्दी आहे त्वचेसाठी पण आणि शरीरासाठी पण, केसांसाठी पण. त्याच्यामध्ये अजून काय काय इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत मम्मीनं, पण मला एवढं काय माहिती नाही आहे. जे मेन आहेत गोष्टी त्या आम्ही सांगितल्या. कडवट पण लागतं, खराब पण लागतं, पण असं करून प्यायचं नाक पकडून. सो मी पिते आणि मी परत हा शर्ट घातला आहे. तुम्ही बोर होत असाल सारखं सारखं, पण ॲक्च्युली हा आठवड्याचा ब्लॉग आहे त्यामुळं, आणि हा मला खूप कम्फर्टेबल आहे. आणि आज आम्ही करतोय फोटोशूट. काल झालं नाही, का झालं नाही ते मी शॉपमध्ये गेल्यावर सांगेन तुम्हाला. परत एकदा हेअर वॉश केलं. <laughs> No words. यासाठी कारण आपण स्किन केअर तर भरपूर करतो, वेगवेगळे प्रोडक्ट्स लावतो आणि बऱ्याच गोष्टी स्किन चांगली होण्यासाठी, पण स्किन वरून चांगली करण्याऐवजी आतून पोटात ज्या गोष्टी टाकतो त्याच्यापासून किती चांगली होईल याचा प्रयत्न नेहमी जास्त ठेवा. कारण प्रोडक्ट्सचं तर काय काय प्रोडक्ट करतात छान काम, पण वरून सुंदरता असण्यापेक्षा आतून आपण हेल्दी खाऊन पिऊन आणि त्याच्यापासून जे हेल्दी आपलं स्किन असेल ना छान, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं तोंडाला लावून हेल्दी ठेवण्यापेक्षा मस्त मस्त छान छान हेल्दी हेल्दी खाऊन स्किन चांगली बनवणं मी पण प्रेफर करते आजकाल जास्त. तुम्ही पण करा. आणि याच्या पण टिप्स हव्या असतील, कसं काय बनवायचं, काय पियाचं, काय खायचं, तर मला कमेंट करून सांगा, मी तेही तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. ओके. आणि मी झाली आहे रेडी आणि खातीये पपाया आणि खाऊन जाणार आता शॉपला. आणि इकडे आहे कलिंगड, जे की मला कट करून घ्यायचं आहे न्यायला शॉपमध्ये खायला दुपारसाठी. सो तेच करून मी आता निघणार शॉपला जाण्यासाठी. सध्या तर मॉर्निंगला मी फक्त आणि फक्त फ्रूट्स खातीये, रोज वेगवेगळं काहीतरी काहीतरी. आणि कधीतरी जेव्हा जास्तच भूक लागते आणि कधीतरी जेव्हा जास्तच भूक लागते तेव्हा मग थोडासा राईस वगैरे खाते. झाली आहे मी आता रेडी, सगळं काही झालेलं आहे आवरून. आता मी ड्रेसेस घेणार. इकडे एक ड्रेस आहे आणि इकडे एक आहे, ते घेऊन मी जाणार शॉपला. हेच ड्रेसेसमध्ये जरा शूट करायचं आहे आज. हा इकडचा जो ड्रेस आहे त्याच्यामध्ये अजून शूटच नाही झालं, तो मी पहिल्यांदाच घालणार आहे मी स्वतः, आणि मग त्याचं फोटो वगैरे शूट होईल, then मग ते कस्टमरसाठी जातील कपडे. भेटू आपण आता शॉपमध्ये. आणि गाईज मी आली आता शॉपवरती आणि सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतले. मेकअप आर्टिस्ट येते तोपर्यंत म्हटलं की नेलपेंट लावून घ्यावं. तर हे आहेत माझे नेलपेंटचे सेट चार, त्यातलं आता मी सिलेक्ट करते कोणतं लावू. हे लावलं तरी चालेल कारण ह्या कलरचा ड्रेस घालणार आहे, पण नंतर असं होईल की त्यामुळे माझं थोडंसं कन्फ्युजन सुरू आहे. मग मी विचार करते की हे सॉफ्ट कलरवालं लावावं, नंतर ते ग्लिटर लावावं, नंतर हे मला कन्फ्युजन व्हायला लागलं आहे खूप. पण आता मी फायनल करते आणि लावल्यानंतर तुम्हाला दाखवते. सो गाईज आपली मेकअप आर्टिस्ट आलेली आहे. ती काल पण आली होती, पण काल आमचं शूटच नाही झालं कारण काल होता मंगळवार आणि मंगळवारी विट्यामध्ये लाईट नसते आणि त्यात काल तर बिलकुल दिवसभरच लाईट नव्हती. मग आम्ही फोटोशूट कसं करणार आणि हेअर्सचं करण्यासाठी मग मशीन्स कशा चालवणार, त्यामुळं मग आम्ही नाही ते केलं. आणि आज आम्ही करतोय फोटोशूट. आता ती आली आहे, जस्टच आयब्रो वगैरे केलेत मी बऱ्याच दिवसानंतर, आणि आता आम्ही मेकअप करून जाणार डिरेक्ट फोटोशूटला वरती. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता तू बोल काहीतरी, बोल.
काय बोलू?
<laughs> फर्स्ट टाइम ना, असू दे बोल, माझी तारीफच कर थोडी.
हा.
<laughs>
थांब, डबल डबल कर.
असू दे कंटिन्यू. मी
काय बोलू सांग, तूच सांग.
ते पण मी सांगायचं आता.
सांग.
<laughs> बोल. काल आलेली पण काल नाही झालं, मग आज गौरीचा छानसा लुक थांब की मला पूर्ण सांगू दे.
काल आले होते मी. हा हा सांग. हा, काल आले होते मी पण लाईट नव्हते, त्यामुळे आम्ही आज करणार आहे गौरीचा मेकअप शूट. तर कमेंटमध्ये सांगा कसा झालाय.
अजून केला नाही आपण, मी करणार आहे.
हा कर.
हा
हा, तर मी काल आले होते शूट करण्यासाठी पण लाईट नव्हते, त्यामुळे आम्ही आज शूट करणार आहे. तर कमेंटमध्ये सांगा लुक झाल्यानंतर कसा झालाय.
ओके, तर तिला कॉन्फिडन्स आहे की ती खूप सुंदर करणार आहे आणि करतेच. मी आधी पण केलं होतं एक दोनदा हिच्याकडून. तर बघूया आपण कशी करते आजचा मेकअप. सो करूया सुरुवात.
हा.
आणि पसारा बघा तुम्ही आमचा, दारगुडवान दिसायला लागली ती कपडे. बघ
हम्म.
बघ आता भारी वाटते.
हा, हायलाइट थोडंसं.
आणि गाईज, हा आहे माझा फायनल लुक. ये आता तू कसा केलाय तिने सांगा, मला तर जाम आवडलाय. तुला काय वाटतं सांग, कशी दिसते मी ते सांग.
खूप छान, खूप छान दिसते.
आणि हा आहे माझा फायनल लुक. दिसते ना प्रिन्सेस सारखी? एंगेजमेंटमध्ये असा लुक करतात मुली मोस्टली, तर मला तसंच फील यायला लागले. तसा ड्रेस घातलाय ना मी. कसा वाटतोय माझा फायनल लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तू सांग, मगाशी म्हणलेली.
खूप छान दिसते. कमेंट करून तुम्ही सांगा कसा झालाय मेकअप.
आणि या लुक मधलं फोटोशूट आज आमचं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती, हा जो आउटफिट तुम्हाला दिसतोय हा आपल्या श्रीधर रेंटल स्टोअर मधला आहे. जर तुम्हाला सुद्धा असे सुंदर आउटफिट पाहिजे असतील तर आपण रेंटवरती आउटफिट देतो. हे तुम्ही पाठीमागे बघू शकता, भरपूर सारे आउटफिट आहेत आपल्याकडे. सो आपण रेंटवरती देतो. आणि आता आम्ही दुसरा लुक चेंज करतोय, ट्रेडिशनल लुकमध्ये असणार आहे पुढचं फोटोशूट. आणि आता मी थोडंसं रेडी होत होत आता फाय फायनल लुक जो आमचा असेल नेक्स्ट तोच मी तुम्हाला डिरेक्ट दाखवते. भेटू आपण पुढच्या लुकमध्ये.
गाईज, तुम्हाला माहितीये माझ्यासोबत काय झालं आता? माझी गाडी चोरीला गेली आणि मी एवढी टेन्शन मध्ये होते. मग मगाशी ब्लॉग नाही काढला, पण मी <laughs> मी शॉपमध्ये होती आणि घरी जाण्यासाठी मी गाडी घ्यायला आली तर गाडीच नाही. आणि आता बघतोय तर कोणत्या तर लेडीजनं गाडी चोरून नेलेली. ते आमच्या शॉपच्या साईडला रुबाब म्हणून शॉप आहे, त्यांनी मला सांगितलं की अशी अशी एका लेडीजने नेली म्हणून. आणि आम्ही बघतोय बघतोय कॉल्स करतोय पोलिसांना इकडं तिकडं. आणि नंतर माझा एक फ्रेंड आहे, तो पण आला होता तिथं, तर त्यानं बघितलं कोणीतरी इथं लावली आणून गाडी, म्हणजे कोणत्या तरी जेंट्सनं. आता आम्ही थांबलोय वाट बघत, कोण आहे तो, त्याला रंगे हात पकडणार आहे.
काय चाललंय माझ्यासोबत?
आणि मी आली आता घरी. खूप काय काय घेतलं सामान आत्ता ह्याच्यामधून, वेलनेसमधून, माझं जे लागतं सकाळी मॉर्निंगला खायला वगैरे काय काय. गाडी काय म्हणजे बघा ना, आधी कोणीतरी गाडी घेऊन गेली लेडीज आणि नंतर कोणतरी जेंट्स आणून लावतोय. तो पण कुठे माहिती आहे का, जिथं माझं शॉप आहे, आपल्या शॉपच्या एरियाच्या समोर दोन रोड जातात मोठे हायवे, आणि त्या रोडच्या पलीकडच्या साईडला गाडी होती. म्हणजे कायच बोलू मी या गोष्टीवरती यार. मला लिटरली दोन मिनटासाठी असं झालं होतं की यार असं कसं कोण गाडी शॉपच्या समोरून नेईल. आणि बरोबर तिथे जे आपल्या शॉपच्या समोर रुबाब मेन्सवेअर आहे त्यांनी बघितलं होतं नेताना, त्यामुळे मला असं झालं की मिळेल, बघितले कोणीतरी नेताना, लेडीज होती त्या. तर सी सी टी व्ही वगैरे चेक करण्यासाठी मी खूप धडपड केली. आणि अशा वेळेस तरी मी व्हिडिओ नाही काढणार ना, तर मला गाडी भेटल्यानंतर मी व्हिडिओ काढला. गाडी जेव्हा हरवली तेव्हा मी काही व्हिडिओ वगैरे काय नाही, कॉल्स वगैरे लावले इकडे तिकडे पोलिसांना वगैरे वगैरे, जे ओळखीचे वगैरे आहेत सगळ्यांना. आणि मी माझ्याकडून प्रयत्न केला. आणि हा हात असा ठेवला आहे because समजलं लाईटमुळे हे होते. त्यात आता कस्टमर कपडे द्यायला येणार आहेत, ते कपडे न्यायला आता जायचं, ते आता येतील दहा वाजेपर्यंत कधीही. So done of the day हाच या दिवसाचा, अरे हाय. <laughs> तर या दिवस आजच्या दिवसाचं हेच घडामोडी होत्या. मी दिवसभर काय व्हिडिओ शूट केला नव्हता, आत्ता केला ते पण हे असं काहीतरी घडलं म्हणून. सो तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, ओके.
माणसानं यायचंच नाही म्हणजे.
एक तर कोनाड्यात कुठल्या तरी राहते ती, विटाच्या लोकांना माहिती पण नाही अशा भागात, आणि रस्ता पण त्यात असला. माझ्या स्वागताला नाही कुत्र पाठवलेलं, थांब जाऊ नको,
नको एक काय कसे राहिले.
कसा पकडू कसा पकडू. आणि आली मी. माहिती आज मी आता हिला घरी सोडायला आली.
फोकस कर.
माझ्या हिला जवळ आहे. मी हिला सोडायला आली आहे घरी हिच्या. ऐ ग, हे बघ,
छी,
धर तू कर.
फोकस जात.
आणि गाईज मी आले हिला सोडायला हिच्या घरी आणि मी जाणार आता माझ्या घरी. आणि तास झाला आम्ही तर रोडवर बोलत उभा राहिलो दोघी पण, कारण मला पण जाऊ वाटे ना तिला सोडून आणि तिला पण जाऊ वाटे ना मला सोडून. भरपूर दिवसानंतर भेटलो ना.
हा,
आता येईल सुहानी परत कधी रिटर्न माहिती नाही, पण दिवसभर आम्ही जाम मजा केली, खूप सारं काय काय खाल्लंय आणि खूप फिरलोय, पण ते आम्ही व्हिडिओमध्ये नाही दाखवलं. <laughs> चला जाऊ का, ये इकडं.
अजून पण इथंच आहे.
आता चांगली दिसते. <laughs> आणि गायज आम्ही दोघी फिरून आलोय आता सगळीकडून आणि मी निघाली घरी, हिला सोडायला आली हिच्या घरी. आता हिला सोडणार आणि जाणार. आणि तास झाला करेक्ट आम्ही रोडवरच गप्पा मारत बसलोय दोघी. मी पण माझ्या घरी जायना आणि ती पण तिच्या घरी जायना.
आणि ही दुसरी क्लिप आहे, अजून इथंच.
पण मगाच्या क्लिपमध्ये हे बांधलेलं मी स्कार्फ पूर्ण, त्यामुळं मी आता तोंड उघडलं म्हणून मी असा व्हिडिओ. सो गाईज मी आली आता घरी आणि आजचा दिवस खूप छान गेला माझ्या फ्रेंडसोबत. खूप ठिकाणी आम्ही फिरलो, खूप काही मस्त मस्त खाल्लं आणि पूर्ण दिवस छान स्पेंड केला एकमेकांसोबत. आणि आता मी आली आहे घरी, आता मी एडिटिंग करत बसणार आणि थोडंसं स्टिचिंगचं काम आहे ते सुद्धा करणार आहे मी. हॅलो क्युटीज, <laughs> तर आज आहे वार कोणवार ते नाही मी सांगणार. <laughs> सो आज मी निघाली एक ॲडशूट करायला, हॉटेलचं ॲडशूट आहे. आणि लागलंच म्हटलं फॅमिलीला पण घेऊन जाऊया मस्त जेवायला वगैरे सगळेजण बाहेर बऱ्याच दिवसानंतर. सो आज मी जाणार आहे फॅमिलीसोबत जेवायला पण आणि ॲडशूट करायला पण. सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. आणि आता मी रेडी होणार आहे. जाता जाता मला एखादा ड्रेस किंवा एखादा टॉप पण घ्यायचा आहे विकत नवीन, कारण मला माहिती नाही, माझी इच्छा झाली आहे की नवीन एखादा टॉप घेऊन मी जावं शूटला. सो let see. हा पण नवीनच आहे, आत्ता तिसऱ्यांदा का दुसऱ्यांदा घातला आहे मी, पण तरीही मला घ्यायचा आहे एखादा नवीन, अजून एखादा असं. म्हणजे सारखं सारखं सुरूच आहे यार माझं, आठवड्याला shopping, online shopping, offline shopping, हे ते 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 ते.
तर मी लग्नाचा बस्ता काढला असता एवढ्यात माहित. शॉपिंग केली तर एवढा वेळ लावला नव्हता. आणि किती
ए वटवट करू नको, जा बाहेर, चल चल.
ए?
आणि फायनली दहा तासानंतर माझी शॉपिंग झालेली आहे आणि मी घेतले तीन ड्रेस. आता ह्याची रिॲक्शन बघा.
माने का?
एवढ्या बाबतीत माझं भारी आहे बरं का, माझी भाऊ चिडत बिडत नाहीत. मला उशीर लागला, मी असं टाइम लावला तर फक्त बडबडतात नुसतं की किती उशीर लावला बघ, किती उशीर, पण चिडत नाहीत, कावत नाहीत, चिडून जात नाहीत, ओरडत नाहीत, काय करत नाहीत, कारण ती चांगली आहेत. <laughs> आणि मम्मी पप्पा माझी वाट बघायला लागलेत आणि मी एवढा उशीर लावलाय. सो let's go. मी पटकन जाऊन आता घेतलेले कपडे घालते आणि मग आपण जाऊयात. ओके. अशी अचानक भयानक शॉपिंग झाली आहे माझी. म्हणजे मी निघालेली शूटला आणि मग मी विचार केला यार काहीतरी नवीन घालूया आज आपण, काहीतरी वेगळं घेऊया म्हणून, कारण मी बऱ्याच दिवस कुर्ती वगैरे घातल्या नाहीत. काय बघतेस, चल. <laughs> बऱ्याच दिवस मी कुर्तीज वगैरे घातल्या नाहीत, कॉलेज वेब सिरीजला वगैरे घेतल्या होत्या खूप साऱ्या एकदम, आणि त्याच्यानंतर मी आज भरपूर घेतलेत कुर्तीज. मग मी विचार केला की जाऊया काहीतरी वेगळं घेऊया आणि मग शूटला जाऊया, कारण तसं पण सारखेच कपडे घेते त्यात.
पाच मिनिटं म्हणजे किती वेळ असतो?
आणि माझे अरे यार किती हे होते हम्म माझे ना माहितीये तुम्हाला आठवड्याला आठवड्याला कमीत कमी दहा ते पंधरा पार्सल मीशोचे, ॲमेझॉन, मिंत्रा, नायका वगैरे ह्या सगळ्यावरून येत असतात कपड्याचे. प्लस मी असं तर शॉपिंग करतच असते, त्यात काय अर्थच नाही. आता मला डोक्यात टेन्शन हेच आलंय की मी निघाली आहे घरी, पण मम्मीला जर समजलं की मी एवढे सगळे कपडे घेऊन आले तर माझी तर धुलाईच होणार आहे मस्त. आणि मम्मी ह्याच्यासाठी चिडते की मी सारखी कपडे घेत असते, पण यार लागतं पण मला सारखं सारखं कपडे, ती गोष्ट वेगळी आहे. पण आता माझ्या डोक्यात प्लॅन आहे, ए सांगू नको बरं का, माझ्या डोक्यात प्लॅन आहे की माझ्याकडे भरपूर पिशव्या आहेत आत्ता, बॅग्स, म्हणजे मी शॉपमधून वगैरे आणले ड्राय क्लिनिंग कपडे, ड्राय क्लिनिंगचे कपडे वगैरे सगळं, तर त्याच्यातच लपून घेऊन जाणार. पण नवीन घातल्यावर तर कळणारच ना की हा कुठून आला आता नवीन, तर एकच आणलाय म्हणून सांगेन. पण आता व्लॉग पण बघणार यार मम्मी, त्याला असे म्हणूया आपण, बघूयात काय होतंय. आणि मी जाम एक्सायटेड आहे, कारण शॉपिंग केल्यानंतर अशी एनर्जी येते ना माझ्यामध्ये, काय सांगू तुम्हाला मी, मला लय भारी वाटतं शॉपिंग करायला. नवीन कपडे म्हणजे यार मुलींचं. आणि इकडून हे बघा सूर्य असं एकदम तळपतोय माझ्यावरती, अरे बापरे. आणि ऑइली झाली आहे स्किन थोडीशी, कारण मी चेंजिंग रूममध्ये जेव्हा चेंज करायला गेले ना तर तिकडे <laughs> घाम येत होता मला, खूप गरम होत होतं, त्यामुळे पण प्लस ऊन खूप आहे त्याच्यामुळे जळतंय पूर्ण तोंड. पण it's okay, आता मला गडबड आहे खूप जास्त. आणि आम्ही निघालोय आता. You know what guys, माझ्या दीदीने मी जेवढे पण आता ड्रेसेस आणलेत A to Z dress reject केलेत.
काय बोलणार. पण मी मला वाईट नाही वाटलं का माहितीये का, कारण माझा लवकरच एक नवीन प्रोजेक्ट येतोय आणि त्याच्यासाठी मला ते कपडे एकदम परफेक्ट सूट होत आहेत. सो मला नाही वाईट वाटलं पैसे गेल्याचं.
शूट केल्यानंतर आम्ही बाहेर डिनर केला आणि त्याच्यानंतर मी फॅमिलीला घेऊन आले आईस्क्रीम खाण्यासाठी आईस्क्रीम पार्लरमध्ये. अँड I don't know की मी तिकडं का व्हिडिओ शूट केला नाही किंवा व्लॉग का नाही घेतला जेव्हा आम्ही डिनर करत होतो वगैरे, ते सगळं करताना मी का नाही, कारण मी विसरले. आजसाठी एवढंच, भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.